राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महत्वाचे नेते श्री धनंजय मुंडे यांनी त्यांच्या अन्न नागरी पुरवठा या खात्याचा राजीनामा दिलेला आहे. हो मित्रांनो, त्यांनी राजीनामा दिलेला आहे, पण त्याची वाच्यता बाहेर करायची नाही असंही त्यांचं आतल्यात ठरलेलं असावं बहुधा. धनंजय मुंडेंचा या प्रकरणाशी, संतोष देशमुख हत्याकांडाशी कसा संबंध होता, त्याच्यानंतर त्यांना राजीनामा देण्यासाठी कसा दबाव आणण्यात आला आणि शेवटी त्यांनी राजीनामा कसा दिला, हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं इत्यंभूत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणारं न्यूज रिपोर्टिंग करणारं एक यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचत राहील सबस्क्राईबच्या माध्यमातून. पण महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री जे पहिले छगन भुजबळ होते, त्यांनी सुद्धा त्यांच्या राजीनाम्याची अशीच एक ट्विस्ट स्टोरी सगळ्यांसमोर मांडली होती. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती लढत असताना छगन भुजबळांनी उघड भूमिका घेतली होती. ओबीसीचा <clears throat> जो ओबीसीचे जे आरक्षण आहे ते बचावण्याची, त्यावेळेस सुद्धा त्यांनी याच खात्याचा, अन्न व नागरी पुरवठा या खात्याचा राजीनामा दिलेला होता. परंतु त्यांचा राजीनामा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री त्यावेळेचे अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, यांनी स्वीकारलेला नव्हता. तोच पॅटर्न आता त्याच खात्यासंदर्भात धनंजय मुंडे एकदम व्यवस्थित वापरताना दिसत आहेत. तर तो काय पॅटर्न आहे हेच आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, झालं असं, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण महाराष्ट्रामध्ये तुफान गाजलं. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाचा तसा संबंध जो डायरेक्टली जातोय तो महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडेंकडं. एकतर धनंजय मुंडे ज्यावेळेस कॅबिनेट मंत्रिपदावरती शपथ घेणार का, घेणार का, घेणार का, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत हीच भूमिका होती की ते शपथ घेणार नाहीत, त्यांना शपथ दिली जाणार नाही, कारण ते प्रकरण पूर्णपणे त्यांच्या निगडीत होतं. पण तरी सुद्धा अजित पवारांनी ती रिस्क घेतली, कारण त्यांना माहिती होतं जर धनंजय मुंडेंसारखा नेता जर आपण मंत्रिमंडळातून बाहेर ठेवला तर याचा खूप मोठा आपल्याला तोटा होऊ शकतो. मग त्यांच्या जागेवरती छगन भुजबळांना बाहेर बसवण्यात आलं, पण धनंजय मुंडेंना मात्र कॅबिनेट मंत्रिपद दिलं.
हे अजित पवारांचं राजकारण. आता याच्यामधून अजित पवारांना काय प्रेरित होतं, काय नव्हतं, कारण अजित पवार या सगळ्या मॅटरमध्ये एकदम व्यवस्थित लांबून बघतायत, लांबून लक्ष देऊन आहेत की नक्की हे प्रकरण चाललंय कुठवरती आणि हे कुठवरती येणार आहे. पण कालपर्यंत जर आपण पाहिलं तर अजित पवार शांतच होते. त्यांनी कुठल्याही प्रकारे कोणाशी भेटीगाठी वगैरे आणि ह्या प्रकरणावरती बोलण्यात टाळलं. पण आज महाराष्ट्रातले सर्व पक्षीय नेते, त्याच्यामध्ये सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, त्याच्यानंतर छत्रपती संभाजी संभाजी महाराज जे कोल्हापूरचे आहेत, ही सगळी लोक, सर्व पक्षीय लोक त्या ठिकाणी, अंबादास दानवे शिवसेनेचे, ही सगळी लोक त्या ठिकाणी आज महामहिम राज्यपालांना भेटली. राज्यपालांना एखाद्या गोष्टीबद्दल भेट घेणं, तेही सर्व पक्षीय आमदारांनी, हे मात्र सरकारच्या दृष्टीनं कधीही चांगलं नसतं. कारण सरकार सध्या जे पाशवी बहुमत घेऊन आलेलं आहे, 232 जागांच्या वरती काहीतरी महाराष्ट्रामध्ये त्यांचं सरकार आहे. या इतक्या जागा जिंकल्यानंतर लोकांना तुमच्याकडून जो काही सरकारकडून, सरकार म्हणून जे काही तुम्हाला लागतं ते मात्र तुम्ही कुठेही देत नाही. सरकार म्हणून तुम्ही इतक्या पाशवी बहुमताचा उपयोग, तुम्ही एक कॅबिनेट मंत्रिपद रद्द करू शकत नाही आणि तुमच्याकडून आम्हाला न्यायच मिळणार नाही. म्हणून हे सर्व सर्वपक्षीय नेते राज्यपालांकडे गेले. राज्यपालांकडे त्यांचं एक पूर्ण शिष्टमंडळ गेलं आणि राज्यपालांकडे रीतसर धनंजय मुंडेंबाबत तक्रार केली की या व्यक्तीचा या सगळ्या मॅटरमध्ये तसा अर्थी अर्थी संबंध आहे. वाल्मिक कराड जो खंडणीच्या गुन्ह्यामध्ये 2 कोटीच्या गुन्ह्यामध्ये ज्याला अटक झालेली आहे, 14 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आणि त्याच्यातून अजून खूप काही काही गोष्टी बाहेर येत आहेत. पण हेच वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे जे संबंध आहेत त्या संबंधांमुळे त्या ठिकाणी ज्या तपास यंत्रणेवरती दबाव येऊ शकतो. अजूनही तिथले पोलीस डिपार्टमेंटचे लोक अजूनही कुठल्याही प्रकारे काही लोक मनमानी कारभार करतायत किंवा जे बजरंग सोनवणे त्यांना सुद्धा काहीतरी धमकी दिली जाते पोलीस डिपार्टमेंटतर्फे. यांच्या SIT मध्ये जो नेमणारा जो विघ्ने म्हणून जो माणूस आहे तो सुद्धा धनंजय मुंडेंचा जवळचा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे हीच लोक जर पुन्हा या सिस्टीममध्ये येणार असतील तर न्याय मिळणार नाही. ही भूमिका CIDनं सुद्धा घेतलेली आणि CID सोबत या सर्व पक्षीय लोकांनी घेतलेली. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना सरकारची बदनामी होत असते आणि धनंजय मुंडेंसारखा एखादा माणूस कशासाठी त्या पदावरती ठेवावा हेच समजून घेण्यासाठी आज धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची तब्बल 1 तास बैठक झाली.
बैठक झाल्यानंतर धनंजय मुंडेंना विचारण्यात आलं पत्रकारांकडून की नक्की काय झालं, पण धनंजय मुंडे हुशार बोलायला वगैरे, तर ते बोलले या विषयावरती आमची एक मिनिटही चर्चा झालेली नाही. आता विषय संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक घटना घडतायत, गोष्टी घडतायत, हे सगळ्याचे केंद्रबिंदू धनंजय मुंडे साहेब आहेत. पण मुंडे साहेब असं म्हणतायत की एक शब्दही माझ्या चर्चा झाली नाही. खरी चर्चा तर ही झालेली आहे की अजित पवारांनी धनंजय मुंडेंना सांगितलं असेल किंवा सांगितलं आहे की तात्पुरता तरी तुम्ही राजीनामा द्या, हे प्रकरण सगळे नामानिराळे होत आहेत, शिवसेना याच्यामध्ये भाग घेत नाही, एकनाथ शिंदे भाग घेत नाहीत, फडणवीसांचाच माणूस सुरेश धस आपल्याविषयी बोलतोय, त्याच्यामुळं आपलाच पक्ष पुन्हा गोत्यात जातोय, आपलाच पक्ष खोलात जातोय आणि एका मंत्रिपदामुळं संपूर्ण पक्ष बदनाम होतोय, संपूर्ण सरकार बदनाम होतंय. त्यामुळे अजित पवारांकडे राजीनामा दिलेला आहे, फक्त तो रिव्हील कधी करायचा, तो लोकांपर्यंत कधी न्यायचा यावरती मात्र चर्चा चालू आहे. ते कदाचित उद्या सुद्धा याच्याबद्दल बातमी बाहेर येऊ शकते आणि तात्पुरता राजीनामा धनंजय मुंडेंचा घेतला जाऊ शकतो. आणि धनंजय मुंडेंनी खराखुरा राजीनामा दिलेला आहे, तो दिलेला आहेच, हेच खरं, हेच सत्य आहे. तुमचं मत काय? खरंच धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला असेल आणि जर दिला असेल तर तो योग्य की अयोग्य, हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.